आपल्या नटखट छोट्या दोस्तांसाठीचा कार्यक्रम बालजगत.
नमस्कार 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 बालमित्रांनो, बालजगत या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात मी सोनाली सावंत तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बालमित्रांनो, आपण नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम ऐकत असतो. आज आपण काय ऐकणार आहोत बरं? आज आपण ऐकणार आहोत एक छोटंसं नाटुकलं. चला तर आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सहभागी विद्यार्थी आहेत जीजीपीएस प्रशाला रत्नागिरीचे.
बालमित्रांनो नमस्कार, मी नहुष गौरव पटवर्धन. कसे आहात? कंटाळा आलाय? चला तुमचा कंटाळा घालवायला आम्ही जीजीपीएस शाळेची मुलं तुम्हाला कुठेतरी घेऊन जाणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला हा कार्यक्रम ऐकायचा आहे. आम्ही जीजीपीएस शाळेची मुलं एक नाटुकलं सादर करणार आहोत. हे नाटुकलं लिहिलेलं आहे कोल्हापूरच्या सौ शिल्पा पराग कुलकर्णी यांनी. नाटकाचं नाव आहे गंपूशेटची स्वर्गवारी. पात्र परिचय करून देतो हा. गणपती युगांत सावंत, गंपूशेठ सार्थक कोकरे, कामिनीबाई आर्या काटदरे, कलिका पर्णिका रसाळ, राधिका सृष्टी पाटील, चिनू भूषण कीर, बबली शौर्या देसाई, चिंगी स्पृहा चव्हाण. चला तर गंपूशेठ बरोबर स्वर्गवारीला.
अरे अरे मुलांनो, जरा शांत बसा. किती गोंधळ घालताय. जरा म्हणून शांतता नाही घरात. नाकात दम आणलाय नुसता.
बघा बघा, 5 मिनिटं तुम्हाला सहन होत नाहीये गोंधळ, आणि मी दिवसभर कसा सहन करते.
झालं, आता तुमचं सुरू झालं. जरा म्हणून शांतता नाही या घरात. असं वाटतं की कुठेतरी निघून जावं.
खरंच चला जाऊया कुठेतरी, जरा 4 दिवस आराम तरी मिळेल.
मुलांनो, जायचं का फिरायला शंकर बाप्पाकडे? ते आपल्याला प्रसन्न झालेत.
आजोबा, आपण जाऊया फिरायला, पण शंकर बाप्पाकडे नको.
हो हो, आपण त्यांच्या मुलाकडे जाऊया.
गणपती बाप्पाकडे?
अरे पण
हो, गणपती बाप्पाकडे जाऊया.
गणपती
बाप्पाची पम पम छान, उंदीर मामा आमचे भाग्यवान. गणपती बाप्पाची पम पम छान, उंदीर मामा आमचे भाग्यवान. एक तरी एक तरी एक तरी मोदक लाडू गणुल्या रे बाप्पा गणुल्या रे. पार्वतीच्या गोलू मोलू
अरे अरे दंगा करू नका, चला चला जाऊया, विमान आलं पण.
ए, केवढं मोठं विमान!
ए, त्या विमानाला पंखच नाहीयेत.
दोऱ्याने आत आले.
एक प्रत्येकाला एक एक विमान.
अरे अरे दंगा करू नका, बॅगा घ्या बरं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. अरे आपण आलो पण. आजोबा, ते तुम्ही मगाशी म्हटलात नाकात दम आणला म्हणजे काय हो?
थांब ग जरा, आता नको ते प्रश्न नको विचारू. आहे का कोणी घरात? घरात कोणी आहे का? कोणी घरात आहे का?
अहो, हे घर आहे का? महालात कोणी आहे का असं म्हणा ना.
तुम्ही जरा गप्प बसाओ. आधीच दार ठोकून माझा हात दुखू लागलाय. कधीपासून दार वाजवतोय, कोणी दारच उघडत नाहीये. आहे का कोणी महालात?
अरे हा कसला आवाज येतोय? कुणीतरी महालाचा दरवाजा वाजवतोय का? वाजवतोय कसला, जोरदार थापा मारतोय दरवाजावर. पण इथे असं दार कोण वाजवतोय? इतका मानभावीपणा आला कुणाकडे? इथे तर आओ जाओ घर तुम्हारा म्हणजेच सर्वांना आत यायला परवानगी आहे. दार वाजवणं म्हणजे आज काहीतरी अजबच घडत आहे. काहीतरी नवीन संकट आलं आहे असं वाटतंय. पण छे छे, माझ्यावर कसं संकट येईल? मीच तर संकटहर्ता विघ्नविनाशक आहे. कदाचित काहीतरी वादळ असेल.
कोणी आहे का घरात?
आज मी सगळ्या दासदासींना सुट्टी दिली होती मुद्दाम, जरा आराम करणार होतो.
आजोबा, बाप्पा कधी उघडणार हो दार? मला ना बघायचंच आहे गणपती बाप्पांना. किती मस्त दिसत असतील ना, त्यांची सोंड किती छान असेल ना.
मला सोंडेला हात लावायचा आहे.
अरे चिनू, आपण नेहमीच बघतो की बाप्पांना, तसेच असणार, वेगळे कसे दिसतील?
अरे आपण बघतो ती मूर्ती नाही तर फोटो, पण प्रत्यक्षात बाप्पा कसे दिसतात हे बघायचंच आहे मला. आणि तू जरा गप्प बसलीस तर बरं होईल, तुला काहीच कळत नाही.
अरे अरे, कोण तुम्ही? काय पाहिजे तुम्हाला? आणि हे सामान कसलं?
गणपती बाप्पा आले, गणपती बाप्पा आले.
अरे अरे बंद करा तो नाच. मला सांगा तरी आधी तुम्ही कोण, कुठले रहिवासी?
काय गणपती बाप्पा तुम्ही आम्हाला ओळखलं नाहीत? हे म्हणजे कठीणच आहे की.
अहो खरंच नाही ओळखलं.
हे बरं आहे हा तुमचं. अहो मी गंपू शेठ, रत्नागिरीतल्या मधल्या आळीत राहतो. तुम्ही आमच्याकडे चांगले 10-11 दिवस पाहुणचार घेता आणि आम्हाला मात्र ओळखतच नाही. रत्नागिरीत मधल्या आळीत माझं घर आहे. आठवलं का आता? अगदी टिळकांच्या घरासमोर. आलं का लक्षात?
हा हा, ते ते हा ते.
अहो बाप्पा, असं चाचपडताय काय? बरं आता आत येऊ देणार आहात की नाही? मगासपासून दारात उभं राहून पाय अगदी दुखून आले.
ही मुलं पण कंटाळून गेली आहेत अगदी.
पण तुम्ही इथे आलात तरी कसे? बरं बरं, या आत या.
बाप्पा, तुम्ही किती छान दिसता आणि तुमचं पितांबर किती छान आहे हो. कुठे मिळतं हे असं? काही किती दिवसात काही खरेदीच केली नाही. इथे मॉल आहे का हो? आमच्या कॉलेजात ना आता फनफेअर आहे, तेव्हा असं पितांबर घेतलं तर त्याचा उपयोग तरी होईल.
हो हो, बघू बघू. बाप्पा, प्युअर सिल्क आहे का हो हे?
वहिनी, काही पण तुझं.
अगं बायांनो, असलं काही घालणार नाही तो बाप्पा.
अरे इथे काय तुम्ही शॉपिंगला आलायत का? लागल्या लगेच चर्चेला.
बरं बरं मंडळी, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. आधी मला सांगा, तुम्ही इथे कसे आलात आणि तुमचा इथे येण्याचा उद्देश तरी काय, हे तरी मला कळेल का?
हो, तेच मी सांगतो. जरा शांत बसा रे सगळ्यांनी. अहो बाप्पा, काय झालंय, या मुलांना सुट्ट्या आहेत, सगळीकडे वातावरण खराब आहे, एकतर पाऊस नाही तर ऊन, त्यात आमच्या कोकणात तर विचारूच नका. अहो आणि कुठे जायचं झालं की हल्ली ट्रॅफिक जाम होतं, त्यात ते रस्ते, अहो रस्ता कमी आणि खड्डे जास्त.
आम्हाला रत्नागिरीकरांना जवळ म्हणजे गोवा नाहीतर कोल्हापूर, पण या गर्दीत रस्त्यांच्या अवस्थेमुळे कुठं जाऊ नये असं वाटतं. त्यात आमची राधिका तीही आली होती घरी आमच्या सुट्टीला.
अहो पण म्हणून थेट स्वर्गात? आणि आलात तरी कसे तुम्ही? आणि हे काय फेरफटका मारायचं ठिकाण आहे का? तुम्हाला माहीत आहे का, एकदा इथं आलात की परत जाता येणार नाही.
छे छे, असं कसं होईल? आम्ही सर्वांनी मिळून भोलेनाथ शंकरांकडून शब्द घेतलाय तसा. त्याचं काय झालं, आम्ही सर्वांनी चांगले 8 दिवस शंकराची उपासना केली. ते आम्हाला प्रसन्न झाले. त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. ते म्हणाले, तुम्हाला कंटाळा येईपर्यंत तुम्ही गणपती बाप्पाकडून पाहुणचार घ्या. एवढंच नाही तर त्यांनी त्यांच्या विमानातून आम्हाला इथे आणून सोडले.
काय, पिताश्रींनी तुम्हाला आणून सोडले? मग तुम्ही त्यांच्याकडेच का नाही गेलात पाहुणचाराला?
त्याचं काय झालं, आम्ही खरं तर शंकर देवांकडेच जाणार होतो, पण मुलं म्हणाली जरी शंकर महाराज प्रसन्न झाले असले तरी ते तापट आहेत, आपण गणपती बाप्पाकडेच जाऊ, ते आम्हाला जवळचे वाटतात आणि तसंही तुम्ही आमच्याकडे येत जात असता, म्हटलं आपणही घेऊ तुमच्याकडनं पाहुणचार. कशी वाटली कल्पना?
कल्पना? कोण कल्पना? कुठे आहे कल्पना?
अहो माझी आयडिया हो, माझी आयडिया कशी वाटली तुम्हाला?
असं होय.
आत्ता छानच आहे म्हणायची, न म्हणून काय करतो. पण तुम्हाला इथे कंटाळा नाही का येणार?
अहो कंटाळा कशाला, तुमच्या इथे स्वर्गात आमच्या फिल्म इंडस्ट्रीतले स्टार आलेत म्हणे नव्याने.
आम्हाला त्यांना पाहायचंय, त्यांची मुलाखत पण घेऊ.
गप्प बसा रे मुलांनो, ते बघायला आलात का तुम्ही इथे?
हो ना, काहीतरीच मुलांचं. तिकडे उकडून उकडून उकडंबा झाला म्हणून जरा गार हवेत फिरून यावं म्हणून आलो ना आपण.
माझा नवरा बिचारा तिकडे एकटाच आहे, सगळं स्वतःच स्वतः करावं लागत असेल नाही का गाई?
पण वंसबाई, तसंही एरवी पण जिजाजीच करतात सगळं असं ऐकलं होतं.
सगळं नाही काही, कुकर लावतो तो, कणिक मी मळते, पोळ्या तो करतो आणि.
बरं बरं, कामाची विभागणी नंतर सांगा. आधी मला सांगा तुमचा काय विचार नक्की? मला तर काहीच समजत नाहीये की काय करावं.
अहो बाप्पा, विचार म्हणजे बघू, राहू आता आल्यासारखे 8-15 दिवस इथेच. काय तुम्हाला कसं वाटतंय? अहो बाप्पा, आणि हे काय, तुम्ही आमचा पाहुणचार केलाच नाही. आधी फक्कडसा चहा ठेवायला सांगा बरं कुणाला तरी. तुमच्या इथे कामाला अप्सरा वगैरे असतील ना? दिसत नाहीत कुणी.
मी आज सगळ्यांना सुट्टी दिली होती, पण आत्ता बोलवावं लागणार बहुतेक. आणि हे बघा, आम्ही चहा वगैरे पित नाही. तुम्हाला अमृत हवं तर मिळेल. इथे स्वर्गात आम्ही फक्त आणि फक्त अमृतच पितो.
अहो बाप्पा, कसं लागतो अमृत?
कोको सारखं लागतं का हो?
की चॉकलेट फ्लेवर आहे?
मला ना कोकोच आवडतो.
नको नको, मला कॉफी आवडते.
मला ना केशर घालून दूध पण आवडेल.
अरे अरे, या गोष्टी इथं मिळतच नाहीत. इथे फक्त आणि फक्त अमृत मिळतं.
छे, तुमच्या त्या अमृताने शिनवटा जाणार का? कामिनीबाई, आपलं चहाचं सामान काढा. मला वाटलंच होतं तुमच्या इथे चहा नसणार आणि आमच्या चहाशिवाय पानही हलत नाही. बरं, तुमच्या इथे काही गॅस स्टोव काही आहे का? आम्ही चहापूड साखर आणली आहे, मस्त आलंही आणलंय, चहा करून घेतला असता.
आत्ता काढते सारं. कलिका, राधा या बरं मदतीला.
अहो अहो, काय हा पसारा का काढताय? ते असलं काही नसतं इथे. कसा करतात चहा?
तुम्ही एकदा पिऊन पहा आमच्या वहिनीच्या हातचा, मग परत परत मागाल.
म्हणजे इथेही मलाच चहा करायचा आहे काय?
चला चला.
हो हो, आलेच. वंस, जरा या भाच्याला सांभाळा.
आत्ता मला आठवलं, मी तुमच्याकडे येतो तेव्हा तुम्ही सगळे बसून काहीतरी पित असता, त्यातून गरम वाफा येत असतात, तोच का तो चहा? मला पण बऱ्याच वेळा वाटतं पिऊन बघावं. आता आज तुम्ही करतच आहात तर मीही पिऊन बघेन थोडासा.
बरं मग सांगा तरी, गॅस किंवा स्टोव नाहीतर चूल पण चालेल. मला सगळ्याची सवय आहे. पूर्वी बघा मी.
ए माझ्या आई, ते पूर्वीचं नंतर बघू, आधी इथली रीतभात समजून घ्या.
हे बघा बाळांनो, तिथे दोन मोठे पाट आहेत. एका पाटावर वस्तू ठेवलीत की ती गरम होईल आणि या दुसऱ्या पाटावर ठेवलीत तर गार होईल.
अरे, म्हणजे ज्याच्यावर वस्तू ठेवली की गार होते तो फ्रीज आणि गरम होतो तो गॅस, हो ना बाप्पा?
तसंच काहीसं. बरं करा आत्ता चहा. चहा पिऊन मीही झोप काढतो. माझी झोप अर्धवट राहिली आहे तुमच्या या गडबडीत.
अहो बाप्पा, झोपता काय? आम्ही तुमच्याकडे पाहुणे आलोत ना?
तुझं नाव काय ग बाळा? चिंगी ना? अरे मी तुझ्याकडे येतो तेव्हा तूही झोपलेलीच असतेस ना?
हो ते आहेच. अहो बाप्पा, होतं काय, तुम्ही ज्या दिवशी घरी येताना त्याच्या आदल्या दिवशी आमचा मंडळाचा गणपती येतो. मग तिथे मिरवणुकीत नाचून नाचून दमायला होतं, म्हणून मी झोपलेली असते.
अरे कसल्या रे त्या मिरवणुका करता? केवढा तो डीजे. माझे कान एवढे मोठे आहेत तरी मला सहन होत नाही. आवाजाने माझ्या छातीत धडधड होते. आणि गाणी तरी कोणती लावता रे? काय त्याला अर्थ असतो का? मी 8 दिवसातच तुमच्या त्या विजेच्या खेळाला कंटाळतो. काय ते लायटिंग, काय तो स्पीकरचा आवाज. तुम्ही ते प्रेमाने करता, पण मला मात्र आवाजाचा त्रास होतो.
गणपती बाप्पा, खरंय तुमचं. सार्वजनिक मंडळाचा गणपती म्हणजे डोक्याला ताप झालाय नुसता. ते लाईट, तो डीजे, नको नको होतं बघा.
तरी मी सगळ्यांना सांगत असते, सारखा तो डीजे लावू नका म्हणून.
खरं आहे हा तुमचं, पण आमच्या मंडळात नाही असं. आम्ही छान लेझिम खेळतो आणि सर्व मुलींसाठी पण खूप सुरक्षित असं वातावरण. अगदी छान बघण्यासारखी असते आमची मिरवणूक.
हो हो, काही मंडळं अशी पण आहेत, सगळीच काही वाईट नाहीत. अरे अरे मुलांनो, असा चेहरा नका पाडू. पण खरंच जरा विचार करा की पर्यावरणाचा किती ऱ्हास होतो आहे. माझ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या बनवता, त्यात चढाओढ करता आणि मग सगळी भांडणं त्या गणपतीच्या वेळी मंडळं उकरून काढतात. हल्ली तर मला नकोच वाटतं पृथ्वीवर यायला.
बाप्पा, आम्ही मोठे झालो ना की एक सुंदर मंडळ काढू आणि त्यात तुम्ही सांगितलेल्या या सर्व गोष्टींचा नक्की विचार करू.
आत्ता कसं बोललीस? बरं बरं मुलांनो, खेळा बरं तुम्ही.
अगं कलिका, आधण ठेव, ते बघ तिथं पाणी दिसतंय.
हो आई, पण एक गोंधळच आहे.
आता काय झालं बाई?
आपण दूध कुठे आणलंय?
थांब हा, मी दूध आणते बाप्पाकडून.
आता सगळी कामं बाप्पालाच करावी लागणार वाटतं. बाप्पा, तुम्ही तुमच्या सेवकांना फोन करा आणि त्यांना बोलवा, नाहीतर तुम्हालाच सगळी कामं करावी लागतील.
होय होय बाप्पा.
फोन करायचा म्हणजे काय करायचं?
अहो, हा बघा मोबाईल फोन. असा नंबर डायल केला ना की लागतो आपल्याला हवा त्या माणसाला.
अच्छा अच्छा, म्हणजे तो तुमचा मोबाईल का? काय तो हाच का? मी तुमच्याकडे येतो तेव्हा तुम्ही त्याच्यातच सारखं गुंतलेला असता. ते खेळणं का?
बाप्पा, अहो आम्ही नेहमीच खेळत बसतो असं नाही काही.
त्याच्यात आम्ही काम पण करतो, तसंच त्याच्यात आमचे तुम्ही फोटो पण काढून ठेवतो. वर्षभरात आम्हाला तुमची आठवण आली ना की आम्ही तेच फोटो बघतो.
हो हो, माझा आमचा बिझनेस, अभ्यास सगळं सगळं मोबाईलमधूनच होतं हल्ली. फोनमुळे लांबच्या लोकांना व्हिडिओ कॉलवर पण तुमचं दर्शन होतं. किती छान वाटतं.
हो का? अरे वा. आणि तेही खरंच आहे म्हणा. माझ्यासाठी तुम्ही खूप छान छान पदार्थही करता, मोदक, पुरणपोळी वगैरे वगैरे. माझी छान पूजा करता, माझ्यासाठी किती छान आरस करता.
हो ना, 15 दिवस आधीपासून आमची तयारी चालते. तुम्ही येणार असला की आम्हाला फार आनंद होतो. सजावट करायची, पूजेची तयारी करायची, गोडाधोडाचं करायचं. तुम्हाला आवडतात म्हणून उकडीचे मोदक, सकाळ संध्याकाळच्या आरतीचा प्रसाद, खूप मजा असते.
आणि बाप्पा, तुम्हाला सांगते, आमची आई आणि आजी आम्हाला काही आधी खाऊ देत नाही. सगळं काही नैवेद्य झाल्यावरच खायचं म्हणे. आणि दुर्वा मात्र आमच्याकडून काढून घेतात आणि आरत्या सुद्धा पाठ करून घेतात.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
आरत्या म्हणायला आम्हाला इतकी मजा येते ना.
आम्ही 5-6 घरी तरी जातो आरत्या म्हणायला, पण काही काही लोक चुकतात पण बरं का.
फळीवर वंदना म्हणतात.
हा हा.
बाप्पा, मला ना तुमच्यासाठी 21 दुर्वांचा हार करायला फार आवडतं. आता इथे मिळतील का मला दुर्वा? मी मस्त हार करते.
हो हो, कर ना, मला आवडेल.
अगो बाई, मी नवऱ्याला फोन करायलाच विसरले की इथे मी सुखरूप पोहोचले म्हणून. माझा फोन कुठे गेला?
राधे, तुझा फोन कधी मिळालाय का या वेळेवर? हा घे माझा फोन.
अहो बाबा, तुमच्या फोनला तर रेंजच नाहीये. अरे, गेम खेळून उतरवलीस ना बॅटरी. बाप्पा, जरा हा चार्जर कुठे लावू हो?
इथे तुमचा हा फोन चालणार नाहीत. इथे फोन नाही, काही नाही आणि वीजही नाही.
अहो बाप्पा, मला सांगा वाजले किती? जरा टीव्ही तरी लावा. कुठे आहे टीव्ही?
अहो, इथे घड्याळही नाही आणि टीव्ही पण नाही.
अगं आजी, वीजच नाही तर टीव्ही कुठून येणार? आणि तुझी आत्ता सिरियल चुकली. तिकडे ती सासू आता सुनेला त्रास देईल हो. तू नाहीस तर तिचं काही खरं नाही ग बाई.
ए चिंगी, गप्प बस, आगाऊपणा करू नको.
चला चला, चहा घ्या बरं सगळ्यांनी गरमागरम.
वा, फक्कड जमलाय हो चहा. उद्या हा चहा आमच्या दासींना पण शिकवा बरं, कधीतरी प्यायला बरा.
बाप्पा, आता आम्ही काय करायचं?
काय करायचं म्हणजे झोपा काढा.
अहो बाप्पा, आमच्याकडे कोणी पृथ्वीवर आलं ना पाहुणे, आम्ही त्यांना पिक्चर दाखवायला नेतो, नाहीतर कुठेतरी फिरायला नेतो.
हो ना, गार्डन नाही तर झू असं काहीतरी दाखवायला नेतो.
अरे पण मला तर तुम्ही कुठे नेतच नाही. मी एकाच जागेवर बसून असतो. कधी कधी तर तुम्ही घरातल्या एका वयस्कर माणसाला माझ्याजवळ बसवून ठेवता आणि तुम्ही सगळे गायब होता.
अहो बाप्पा, तुम्ही देव म्हणून येता ना, तुम्हाला हात लावायला सुद्धा बंदी असते आम्हा लहान मुलांना. आम्ही जरा तुमच्या जवळ यायला लागलो की घरातले सगळे ओरडतात.
ए मुलांनो, चला तिकडे, तिथे समई आहे.
इकडे हात लावू नका, तिकडे हात लावू नका.
मला तर मोदक करंज्या करायच्या असतात तुमच्यासाठी, पण तेही आई करू देत नाही. सोहळा असतं म्हणे.
पण सजावट मात्र आम्हीच करतो हा.
हो हो, ते आमचंच काम.
बरं बरं, ते सगळं मला माहीत आहे. मुलांनो, तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता, माझ्यासाठी छान छान आरत्या म्हणता, सजावट करता. बरं, आता आपण असं करूया का, सगळ्या देवांचे तुम्हाला महाल दाखवतो आणि बाहेर त्यांचे वाहन पण आहे. तुमचं प्राणी संग्रहालय वगैरे फिके पडेल या आमच्या स्वर्गासमोर.
अय्या, मोर बघायला मिळेल.
वा वाघ!
मला गरुड बघायचा आहे.
बाप्पा, इथे माकडं पण असतील ना?
ती तर आम्ही कधीच पृथ्वीवर पाठवून दिली आणि आता परत आली आहे.
इथे विमानं पण असतील ना हो बाप्पा? रोज कितीतरी विमानं आकाशातून जाताना ती दिसतील का इथे?
तू ना येडचापच आहेस बघ. अरे ती उंचावर असली तरी पृथ्वीवरच असतात. आपण स्वर्गात आलो आहोत म्हटलं.
मुलांनो, कसा वाटला आमचा स्वर्ग?
बाप्पा, एकदम म्हणजे एकदम म्हणजे सुंदरच हो. आणि इथलं वातावरण किती सुंदर आहे.
अरे मग काही तर प्रदूषण नाही ना, सगळं कसं स्वच्छ आणि सुंदर.
हो ना बाप्पा, मला तर ना इथल्या गमती कधी एकदा मित्रमैत्रिणींना सांगतो असं झालंय. बाप्पा, पुढच्या वर्षी मी त्यांना घेऊन येऊ का इथे?
सगळीच माणसं इकडे आली तर इथे सगळा गोंधळ होऊन जाईल ना. तुम्ही आलात ना आत्ता, कुणाला आणू नका मग परत.
बाप्पा, आज आम्ही पण येणार तुमच्यासोबत. कालची मजा आम्ही मिस केली.
हो हो, आम्हालाही बघायचा स्वर्ग.
हो ना, त्या अप्सरा पण बघायच्या आहेत.
शंकर पार्वतीचे दर्शनही घ्यायचे आहे.
पण चालत काही जमणार नाही, पाय दुखतात हो हल्ली.
आज तुम्हाला रथातून फिरवून आणतो. चला, त्या बघा तिथे अप्सरा नृत्य करत आहेत.
किती छान!
स्वर्ग खूपच छान आहे बरं का गणपती बाप्पा.
चला पुढे जाऊया. ते बघा, महालाबाहेर गजराज उभे आहेत. किती छान दिसतायत ना. मुलांना किती लळा लागलाय ना या गजराजांचा.
हो ना, आणि गजराजही किती खुश आहेत.
आता फोनला चार्जिंग असतं तर किती फोटो काढले असते.
हो ना, हत्तीवर बसून, त्याच्या शेजारी उभं राहून आणि मूषक राजाच्या पाठीवर बसून.
गणपती बाप्पाच्या महालात तर किती मस्त आहेत फोटो काढायला.
इथे सगळं छान आहे, पण मला ना
बोल की आत्ता लवकर, काय झालं तुला आत्ता?
तुम्ही सगळी हसाल, पण मला ना आता घरची आठवण येते.
हो खरंच, मलाही तसंच होतंय, पण बोलायचं धाडसच होत नव्हतं.
आजोबा, आता आपण काय करायचं? आपल्या घरी कधी जायचं?
होय हो आजोबा, घरी जाऊया.
का रे मुलांनो, तुम्हाला माझा महाल आवडला नाही का? तुम्ही 8 दिवस राहणार होतात ना? मला तुमचा असा पाहुणचार करायला मज्जा येते. सुरुवातीला मला वाटलं होतं माझं कसं जमेल तुमच्याबरोबर, पण आत्ता तुम्ही बरोबर आहात ते छान वाटतंय.
बाप्पा, खरं सांगू का, आवडलं हो, पण आता इथलं सगळं बघून झालं. आम्हाला ना आमच्या घराची आठवण येते. आणि इथे फोन नाही, TV नाही, शॉपिंग मॉल नाही, तरी काही नाही वाटलं. पण आमचे मित्रमैत्रिणी नाहीत. इकडे आम्ही घरात बसलो तरी मोबाईल TV बघण्यात वेळ जात होता. नातेवाईक, मित्रमंडळी सगळे भेटतात, आमचे प्रोग्राम असतात, खूप मजा येते.
हो हो, जाऊया घरी. माझ्या नवऱ्याला फोनही लागत नाहीये.
माझी सिरियल पण चुकतेय.
मग काय, मी तेव्हाच सांगत होते जाऊया घरी. आमच्या ह्यांना पण आपल्या हातानेच करून खावं लागणार.
कुणाशी काही संपर्कच राहिला नाही.
मंडळी, तुमचंही बरोबरच आहे म्हणा. मीही 8 दिवस येतो, पृथ्वीवर मज्जा येते, पण परत घरी परतायचे वेध लागतात. तसेच तुमचं. आणि खरं तर तुमचे मित्रमंडळीवरचे प्रेम, नातेवाईकांशी असणारी सलगी बघून मला तर खूप छान वाटते आहे. तुम्ही अजून राहावं असं मला वाटत होतं, पण आता जाणारच म्हणता तर तुमच्यासाठी उद्या सकाळच्या विमानाची तयारी करतो. आज तुम्हाला आमरसपुरीचं जेवण देतो, उद्या सकाळच्या विमानाने जा आपल्या घरी.
बरं बरं.
का राहता अजून 8 दिवस? पण विमान नको बरं का, जरा दुसरीच व्यवस्था करतो.
ती कसली?
सांगेन उद्या, पण तुम्ही जाणार म्हटल्यावर मला मात्र वाईट वाटतंय बरं का.
आम्हालाही तुम्हाला सोडून जाताना खूप वाईट वाटतंय.
पण बाप्पा, परत गणपती उत्सव असेल तेव्हा तुम्ही यालच ना आमच्याकडे?
आम्ही अगदी जोमाने तयारी करू.
तुमच्यासाठी खास सजावटही करू.
हो, नक्की वेगळी काहीतरी सजावट करू.
बाप्पा, तुम्ही न कंटाळता आमचा पाहुणचार केलात, खरंच खूप बरं वाटलं हो.
बाकी तयारी कराच, पण पर्यावरणाची काळजी पण घ्या बरं का.
हो हो, नक्की.
बरं मुलांनो, मी तुमच्यावर खूप प्रसन्न झालो आहे. तुम्हाला काय आशीर्वाद देऊ?
देवा, कोरोना किंवा कोरोनासारखे आणखी कोणतेही आजार या पृथ्वीवर येऊ देऊ नको. सर्व लोकांना झाडे लावायची, पर्यावरणाची काळजी घ्यायची बुद्धी दे. पृथ्वीवरचा भ्रष्टाचार संपून जाऊ दे आणि सर्वांना सुखी आयुष्य मिळू दे, हाच आशीर्वाद द्या.
वा मुलांनो, तुम्ही खूप हुशार आहात. स्वतःसाठी काही मागितलं नाही. तथास्तु, तुम्ही म्हणता तसंच होईल. पण तुम्हीही सर्वांनी काळजी घ्या. कोरोना किंवा आणखी कोणताही आजार देशात पसरू नये म्हणून स्वच्छता बाळगा, पर्यावरणाची काळजी घ्या, झाडं तोडू नका, नवीन झाडं लावा, एकमेकांशी प्रेमाने वागा आणि हो, मुक्या प्राण्यांची पण काळजी घ्या. तुम्ही मुलेच उद्याचे सुज्ञ नागरिक होणार आहात. तेव्हा तुम्ही जर छान अभ्यास केलात, चांगल्या सवयी आत्मसात केलात तर आपल्या देशाची प्रगती नक्की होणारच. तेव्हा सुखी राहा. आणि राहवत नाही म्हणून सांगतो, डॉल्बीमुळे खूप लोकांचे नुकसान होत आहे, तेव्हा त्याचा वापर कमी करा. सार्वजनिक मंडळातील चढाओढ कमी करून एका विभागात एकच गणपती बसवा. मोठ्या मूर्तींची चढाओढ न करता लहान पण सुबक मूर्ती बनवा. शाडूची मूर्ती बनवून आपल्या आपल्या घरीच विसर्जन करा. तुम्ही मुलांनी आत्तापासून या गोष्टी मनावर घ्या, म्हणजे आपलं भविष्यकाल उज्ज्वल होईल.
बाप्पा, आम्ही तुमचे विचार नक्कीच पालन करू.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
अहो बाप्पा, आम्हाला समुद्रावर का आणलात?
आत्ता याच्यातच बुडवूनच तुम्हाला घरी पोहोचवतो.
नको नको.
अरे घाबरू नका, बसा या जहाजात.
गणपती बाप्पा मोरया, लवकर लवकर आमच्या घरी या.
बालमित्रांनो, स्वर्गवारी आवडली ना? हे नाटुकलं श्रीमान गंगाधर गोविंद पटवर्धन इंग्लिश मीडियम शाळेच्या प्राथमिक विभागातील मुलांनी सादर केलं. या नाटुकल्याच्या लेखिका सौ शिल्पा पराग कुलकर्णी, कोल्हापूर.
जीजीपीएस प्रशाला या शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं हे नाटुकलं आत्ताच आपण ऐकलं. याबरोबरच बालजगत या कार्यक्रमातून मी सोनाली सावंत आपला निरोप घेते. तुमचा अभिप्राय आम्हाला नक्की पाठवा. नमस्कार.
आपल्या नटखट छोट्या दोस्तांसाठीचा कार्यक्रम बालजगत.